तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, काल जे आपण बघितलं बकासूरबद्दल जे काय घडलं, जो बकासूर आपल्याला एवढ्या लांब जाऊन पण का हरला, त्याचं मेन कारण आपल्याला आज आजच्या व्हिडिओमध्ये कळणार आहे. कारण की मी काल जी व्हिडिओ टाकलेली त्याला भरपूर असे कमेंट आले, त्या त्या कमेंटवर आज आपण बोलणार आहोत. जे बकासूरचे प्रेमी आहेत त्यांनी ह्या कमेंट केलेल्या आहेत की त्यांनी सांगितलं मला की चॅनलवाले आम-, तुम्ही आमच्या कमेंट त्यांच्यापर्यंत पोचवा, तर नक्कीच आपण ह्या कमेंट त्यांच्यापर्यंत पोचवणार आहोत. तर ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, पहिली जी कमेंट आहे ती कमेंट तुम्हाला मी सांगतो. बकासूर हार पत्कावर पत्र बकासूरला हार पत्करावी लागली, त्याला कारणीभूत त्याचे मालक आहेत आणि नियोजन करणारे. पैशासाठी वाट लावली बक-, बैलाची, ज्या बैलांना कोण ओळखत नाही अशा पैऱ्यात पळावतात. तर नक्कीच कालचा तो तुम्ही पैरा बघितला, तो पैरा अतिशय हलका पैरा म्हणू शकतो आपण की त्या बैलाला कोण जास्त ओळखू पण ओळखत पण नाही असा पैऱ्यात काल आपला बकासूर हा पळाला की नक्कीच बकासूरने गट पास त्यांनी एकट्याच्या जीवावर केला. आपण बघितलं एकट्यानं गाडी ओढत आणली. तर सेमीला असं वाटलेलं होतं की सेमीला कुठेतरी कमी पडणार आहे. तर अशा पायऱ्यात त्यांनी करायला नाही नव्हतं पाहिजे होतं. तर मित्रांनो, दुसरी कमेंट आहे, अशा पायऱ्यात पळवण्यापेक्षा घरी आराम करून दे. तर नक्कीच मित्रांनो, बकासूरला बघितलं तुम्ही की आरामाची गरज आहे. तो द-, प्रत्येक दिव-, दिव-, दिवसाआड मैदानामध्ये आपल्याला दिसून येतो, पण बकासूरला आराम कसलाही नाही. कारण की तो इथून काल नाशिकला गेला, असा लांब लांबच्या मैदानामध्ये पण तो, अ, जाताना दिसतो. मग त्याचा जे प्रवास आहे त्याला कसलाही आराम नाही आहे. तर नक्कीच कुठेतरी त्याला आरामाची पण गरज आहे. तर मित्रांनो, तिसरी कमेंट आहे, लो-, लाखो लोकांना नाराज केले बकासूरच्या मालकाने. तर नक्कीच कालच्या ज्या मैदानामध्ये तुम्ही बघितलंच की अत्यंत प्रचंड प्रमाणात गर्दी झालेली, लाखोच्या संख्येने बकासूर प्रेमी आपल्याला आलेले. कारण की कालच्या मैदानात बकासूर येणार हे त्यांना माहित होतं की त्यामुळे एवढे पब्लिक तिथे जमा झाले ते. आणि कुठेतरी बकासूर सीमेला त्यांनी मार खाल्ल्यामुळे, अ, प-, पब्लिक जरा नाराज झा-, झालेलं आहे. तर ते पण कुठेतरी चुकलेलं आहे. तर जाण चौथी जी कमेंट आहे, जाणून बुजून असा पैरा नका, नका करू, किती गाडी ओढायची एकट्याने. तर मित्रांनो, आत्ताच आपण बोललो होतो, एकट्याने ग-, आपल्या बकासूरने एकट्याने गाडी गटपास केली.
तर मौ मौजा कुठेतरी मागं होता आणि बकासुर हा पुढे पळत होता, म्हणजे एवढं स्पीड त्या बैलाला होतं, म्हणजे मौजा कुठेतरी कमी पडला असं म्हणू शकतो आपण. तर पाचवी जी कमेंट आहे, पब्लिक कारणीभूत नाही पण पैरा चुकीचा होता, शंभर टक्के पैरा चुकीचा होता. तर सहावी जी कमेंट आहे, बकासूरला गॅप देऊन पळवा, आरामाची गरज आहे त्याला. तर मित्रांनो, सगळ्यांची इच्छा आहे बकासूरला आरामाची आता सध्या गरज आहे, आराम करून द्या. कारण की आता बघितलं आपण इथून आत आत्तापर्यंतच्या मैदानामध्ये तो गुलालात आला पण एक नंबरचा मानकरी झाला नाहीये, पण त्याला कुठेतरी आरामाची गरज आहे. तर त्यांनी पण हे मनावर घेतलं पाहिजे, आराम त्याला दिला पाहिजे. तर सातवी जी कमेंट आहे, नाशिकच्या व्यक्तीने ही कमेंट केलेली आहे. तर नाशिकच्या व्यक्तीने अशी कमेंट केलेली आहे की खरंच आमच्या इथे होता बकेडॉन पण पैरा बरोबर नव्हता. म्हणजे बघा, नाशिकच्या व्यक्तीलाच माहिती आहे की तो जो नंदी होता बकासूर सोबत तो नंदी पण बर टॉपचा पण नंदी नव्हता, एकदम साधा नंदी होता, त्यामुळं कुठेतरी बकासूर तिथे आपला कमी पडला. तर आठवी जी कमेंट आहे, मामा बकासूर टॉप मैदानात टॉप पायऱ्यात ठेवा. तर नक्कीच आपल्याला जे टॉपचे मैदान आहेत त्या मैदानामध्ये टॉपच्या पायऱ्यामध्ये आपल्याला बकासूर पाहायला आवडेल आवडेल. तर सगळ्यांची इच्छा आहे जिथे जिथे टॉपचे मैदान आहेत तिथे टॉपच्याच नंदीसोबत बकासूर पळावा, आणि जिथे आपले साधे मैदान आहेत छोटी छोटी तिथे आपण छोट्या नंदींना पण संधी दिली पाहिजे. तर असे बकासूर प्रेमींचं मत आहे. तर नवी जी कमेंट आहे, काल काय लावलंय सारखं नवीन पैरा काय असं लावलंय, नका परीक्षा बघू बक्याची. तर नक्कीच कुठेतरी बक्याची परीक्षा बघण्याचा प्रयत्न करत आहेत, तर असं नका करू. तर लांब जायचंय तर पैस पैरा चांगला करा. तर नक्कीच मित्रांनो, लांब गेलता आपला काल बक्याडॉन नाशिकला, तर कुठेतरी लांब जाऊन पण आपल्याला नंबर गुलालात नाही येऊ शकत, त्यासाठी काहीतरी प्रयत्न केला पाहिजे. तर नक्कीच लांब गेलं तर आपला पायरा तरी चांगला असावा. तर एक अकरा नंबरला एक कमेंट केली मला, एक सगळ्यात मोठी कमेंट आहे, एक बकासूरचा एकदम चाहता म्हणू शकतो आपण, त्यांनी जी कमेंट केलेली आहे ती कमेंट वाचून मला खूप बेकार वाटलं. तर बकासूर सोबत असं चालू राहिलं तर बकासूरचं कोणच कोणतंच मैदान मी पाहणार नाही. बकासूर हरला तर मी अशक्त होतो, माझं कोणत्याच कामात चित्त लागत नाही, त्यासाठी बक्याचं मैदान नाही पाहिलेलं बरं. त्याचा फोटो पाहून मी समाधान वाटेल, मला समाधान वाटेल. बघा, बकासूर बद्दलचं एवढं प्रेम जे आहे ते त्यानं व्यक्त केलं आहे.
म्हणजे एवढं एका नंदीवर जेव जीवापाड प्रेम करणारे जे बकासुर प्रेमी आहेत, त्या शब्दात पण नाही सांगू शकत एवढे त्याला चाहते आहेत. त्यांनी बारा नंबरला मला जी कमेंट केलेली, चॅनेल चॅनेलवाले पैरा चांगला करण्याबाबत व्हिडिओ करा, त्यामुळे आपण ही व्हिडिओ केली. ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करा. नक्कीच मी अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत जाईन. आणि अजून काही तुम्हाला वाटत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा, आपण त्यावर पण चर्चा करूयात. धन्यवाद.